c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील लाख येथील लाख विविध कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष भास्कर भाऊसाहेब खाडे यांना विजेचा जोरदार झटका लागून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना 21 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास लाख इथे घडली आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. भास्कर भाऊसाहेब खाडे, वय वर्ष 77, हे राहुरी तालुक्यातील लाख इथे राहतात. ते लाख विविध कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन आणि तंटामुक्ती अध्यक्ष होते. भास्कर खाडे हे 21 एप्रिल रोजी दुपारी 12:45च्या सुमारास त्यांच्या लाख शिवारामधील शेतामध्ये पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. दरम्यान शेजारील शेतकरी संदीप आढाव यांनी त्यांच्या मक्याच्या शेताला तारेचं कंपाऊंड करून त्यामध्ये विद्युत करंट सोडला होता आणि त्या तारेला भास्कर खाडे यांचा धक्का लागला. त्यावेळी भास्कर खाडे यांना विजेचा जोरदार झटका लागून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. बराच वेळ झाला तरी भास्कर खाडे हे घरी परत आले नाही. त्यामुळे त्यांचा नातू अमोल खाडे हा त्यांना पाहण्यासाठी गेला असता भास्कर खाडे हे बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले त्याला दिसले. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी मृतदेह राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राहुल यादव आणि सूरज गायकवाड यांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. या घटनेबाबत संध्याकाळी उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. भास्कर खाडे यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलं, 1 मुलगी, नातू असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
लाख सोसायटीचे चेअरमन तथा तंटामुक्ती अध्यक्ष, लाख परिवारातील ज्येष्ठ नागरिक, खाडे परिवारातील ज्येष्ठ नागरिक हे आज सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान ऊस शेतामध्ये पाणी धरण्यासाठी गेले असता शेजारील आढाव कुटुंबियांनी त्या ठिकाणी मकेच्या कडाला आकडा टाकून त्या ठिकाणी करंट सोडलेला होता. त्या तारेचा शॉक लागून भास्कर भाऊसाहेब खाडे गुरुजी, लाख सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष हे जागेवर मयत झालेले आहेत. त्या ठिकाणी असे प्रकार घडू नये म्हणून त्या ठिकाणी योग्य ती महावितरणनी दखल घ्यावी आणि सर्वच न्यायदेवता असतील त्यांनी आम्हाला खाडे परिवाराला न्याय मिळवून द्यावा. अशा घटना भविष्यामध्ये घडू नये म्हणून महावितरणने बी या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. आम्हाला सर्व लाखकरांना आणि लाख खाडे परिवाराला न्याय मिळावा अशी मी सर्व लाख ग्रामस्थाच्या वतीनं विनंती करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.